अनोळखी मुलांना काकूंनी पाणी दिलं, मात्र त्यानंतर जे घडलं ते पाहून थरकाप उडेल. नाशिक शहरातील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. दिवसाढवळ्या चोर घरात घुसून कसे चोरी करतात हे या व्हिडिओतून समोर आलं आहे. पंचवटीतील रामवाडी परिसरात एका महिलेच्या घरात घुसून दोन चोरट्यांनी तिच्या गळ्यातील 3 तोळेची सोनसाखळी हिसकावून नेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नंदिनी नायक असं पीडित महिलेचं नाव आहे. गुरुवारी सकाळी त्या आपल्या घरात एकटे असताना तोंडाला मास्क लावलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घरासमोर आले. काकू काकू असं म्हणत त्यांनी पत्ता विचारण्याचा बहाणा केला आणि पिण्यासाठी पाणी मागितले. नंदिनी यांनी माणुसकी दाखवत त्यांच्यावर विश्वास ठेवून दरवाजा उघडला. त्यांनी पाणी देण्यासाठी हात पुढे केला, त्याच क्षणी चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. नंदिनी यांनी त्वरित प्रतिकार करत एका चोरट्याचा टी शर्ट पकडला आणि आरडाओरडा सुरू केली. मात्र चोरट्यांनी त्यांना धक्का देऊन सोनसाखळी घेऊन पळ काढला. या झटापटीत सोनसाखळीचा काही भाग तुटून खाली पडला, पण चोरटे 3 तोळेची सोनसाखळी घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. या घटनेमुळे नंदिनी नाईक यांना मोठा धक्का बसला. या चोरीची संपूर्ण घटना त्यांच्या घराच्या बाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहेत. नाशिकमधील या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या घटना रोखण्यासाठी अधिक कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.